हाय, ही संध्याकाळची वेळ ना पटकन जाऊच नाही असं वाटतं, पण इतक्या पटापट जाते ना. आणि संध्याकाळचा झाडू, दिवाबत्ती, त्यानंतर लगेचच स्वयंपाकाची तयारी करावी लागते. आणि संध्याकाळचा स्वयंपाक म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न असतो जेवणात काय बनवायचं. तर आज ना सकाळचं थोडंसं होतं म्हणून म्हटलं की मस्त असं पिठलं भाकरी बनवायचं. आमच्याकडे त्याला बेसन आणि भाकरी म्हणतात. तर सगळ्यात आधी मी जिरं, मोहरी, कांदा घातला. त्यानंतर मिरची आणि लसूण अद्रकची पेस्ट होती ती घातली. आणि साधं बेसन बनवल्यापेक्षा ना मी त्यामध्ये मेथी घातली. मेथी बेसनही खूप छान लागतं. बनवलं नसेल ना तर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यामध्ये थोडं थोडं बेसन घालून ना अशा ज्या गुठळ्या किंवा गाठी आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या. त्यामुळे बेसन एकदम स्मूथ जे स्लरी असतं ना तसंही चांगलं वाटत नाही, थोड्या गुठळ्या राहतातच, पण असं बेसन एकदा नक्की करून बघा. बघा खूप तुम्हाला आवडेल. नॉर्मल पिठल्यापेक्षा असं बेसन टेस्टी लागतं. त्यानंतर त्यासोबत ज्वारीची भाकरी आणि फोडलेला कांदा, आ हा हा, जेवणाची मजा दुप्पट होते. आणि संध्याकाळच्या जेवणाचं काय बनवायचं हे टेन्शनसुद्धा जाते. चला मग आता मी जेवून घेते, आपण उद्या भेटूया. बाय.